H M P V व्हायरसनं भारतामध्ये शिरकाव केलेला आहे. तर ओयोनं आपल्या चेक इन पॉलिसीमध्ये आता मोठा बदल केलेला आहे. दरम्यान भारतामधील सर्वात जास्त कमाई करणाऱ्या रेल्वेचं नाव देखील समोर आलंय. तर तिकडे तिबेट पठारावरून उड्डाण का केलं जात नाही असा प्रश्न अनेकांच्या मनात असेल. त्याचं देखील कारण आता आपण पुढे पाहणार आहोत. अखेर एच एम पी व्ही विषाणूचा भारतामध्ये शिरकाव झालाय. एच एम पी व्ही वेगानं पसरतोय आणि भारतामध्ये आतापर्यंत तीन जणांना एच एम पी व्ही व्हायरसची लागणही झाली आहे. कर्नाटकमध्ये सुरुवातीला दोन जणांना एच एम पी व्हीची लागण झाल्याचं समोर आलं. आता गुजरातमधील दोन वर्षांच्या मुलाला एच एम पी व्ही व्हायरसची लागण झाली आहे. गुजरातमध्ये एका दोन वर्षाच्या मुलामध्ये हा एच एम पी व्ही विषाणू आढळून आलेला आहे. आता कोरोनानंतर जग दुसऱ्या महामारीच्या उंबरठ्यावर तर नाही ना, अशी भीती संपूर्ण जगभरात पसरली आहे. दरम्यान या विषाणूपासून स्वतःचा बचाव कसा करायचा आहे हे देखील जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. दरम्यान या विषयावरती संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत माजी आरोग्यमंत्री दीपक सावंत स्वतः आपल्यासोबत आहेत आणि आरोग्यतज्ञ अविनाश भोंडवे सर देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आरोग्यमंत्र्यांना मला पहिला प्रश्न करायचा आहे की दीपक सावंतजी, यापूर्वीची परिस्थिती आपण पाहिलेली होती, कोरोनाचा काळ आणि त्यानंतर आता जगासमोर येणारं हे संकट, मात्र त्यासाठी पूर्वतयारी करून सज्ज राहणं आणि काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. आपण कुठे लक्ष वेधणार आहात सरकारचंही?
नमस्कार.
नमस्कार.
सर्वात प्रथम म्हणजे हा जो व्हायरस आता आपण सांगितला एच एम पी व्ही, त्याच्यामध्येच व्हायरस आहे ह्युमन, हां त्याचं त्याचं नावच तसं आहे की हा व्हायरस जो आहे हा आत्ताचा नवीन नाही आहे.
बर हम्म हम्म
हा दोन हजार एक मध्ये आपल्याला पाहायला मिळालेला होता आणि त्यानंतर तो लुप्त झाला होता, थोडासा शॅडोमध्ये गेला होता आणि आता पुन्हा एकदा तो पृष्ठभागावरती आलेला आहे आणि आपल्याला केसेस दिसायला लागले आहेत.
हम्म
अगदी भारताच्या भारतामध्ये आलेला आहे तो आणि चायनामधून तो आलेला आहे. आपल्याला याच्यासाठी फार घाबरण्याचं कारण नाही आहे. पॅनिक सिच्युएशन सध्या तरी नाही आहे, पण लोकांच्या मनामध्ये कोरोनाविषयीची एक भीती आहे आणि त्यामुळे लोक थोडेसे पॅनिक होऊ शकतात. पण राज्य सरकारने योग्य वेळी जर उपाययोजना केल्या तर निश्चितपणे आणि देशाने पण उपाययोजना केल्या तर निश्चितपणे आपण या व्हायरसवरती मात करू शकतो आणि आपल्या लोकांना आपण वाचवू शकतो. कारण precaution is better than cure.
आपण प्रिकॉशन म्हणतो, प्रिव्हेन्शन म्हटलं नाहीये मुद्दाम जाणीवपूर्वक, कारण आपण प्रिकॉशन घेतली, आपण खोकताना शिंकताना तोंडासमोर रुमाल धरला आणि याचे विषा याचे विषाणू तुषार दुसऱ्याच्या चेहऱ्यावरती न जाता ते रुमालावरती राहिले तर जर समजा मला झाला असेल तर तो दुसऱ्याला होणार नाही. हे लोकांनी सगळ्यांनी नियम पाळले पाहिजेत, हात धुतले पाहिजे. जसं आपण कोविडमध्ये आपण बाहेरून आल्यानंतर लगेच आंघोळ करायचो किंवा हातपाय धुवायचो, तसे हात धुणं अत्यंत आवश्यक आहे, कारण पृष्ठभागावरती देखील हा व्हायरस असतो.
हां हां बरोबर आहे. डॉक्टर दीपक सावंत, मी अविनाश सर यांच्याकडे जाणारच आहे, मात्र अद्यापपर्यंत चायनामधून येणारे जे प्रवासी असतील किंवा विमानं असतील त्या संदर्भातल्या कुठल्याही सूचना करण्यात आलेल्या नाहीये, ते कितपत योग्य आणि ते करावं का?
मुळामध्ये H M P V virus जो आहे हा जगामध्ये सगळीकडे पसरतोय असं जागतिक आरोग्य संघटनेने अजून जाहीर केलेलं नाहीये.
बरं,
त्याच्यामुळं अशा रुग्णांची तपासणी करणं किंवा रोखणं याबद्दलच्या ज्या काही मार्गदर्शक तत्व आहेत ती अजूनही जाहीर झालेली नाहीत.
हां,
खरं तर ती व्हायला पाहिजेत, कारण तो रोखण्याचा एक खूप महत्त्वाचा मार्ग आहे, कारण तो परदेशातूनच भारतामध्ये येणार आहे.
हम्म
पण आपल्या भारतातही याचे रुग्ण निघायला लागलेले आहेत आणि ते निघणारच.
हम्म
असं एक खूप मोठा असा समज आहे की हा विषाणू जो आहे हा नव्याने आलाय, तर हा नव्याने नाही आलेला, दोन हजार एक पासून हा अस्तित्वात आहे आणि त्याच्या अनेक वर्ष अनेकदा अनेक देशांमध्ये साथी येऊन गेलेल्या आहेत.
हम्म हम्म हां,
काही तज्ज्ञांच्या मते आपल्या भारतात सुद्धा याचे रुग्ण आहेत. त्याच्यामुळं बाहेरचे रुग्ण येणं हे रोखणं एका दृष्टीने आवश्यक आहे, पण आपल्या देशात सुद्धा हा विषाणू निश्चितच दरवर्षी पसरत असतो.
बरं अविनाश सर, घ्यायची काळजी काय असावी?
याच्यामध्ये फार विशेष नाहीये. एक लक्षात घ्या की काळजी जी आहे ही दोन स्तरावर आहे, एक वैयक्तिक स्तरावर आणि दुसरी जी आहे ती शासकीय स्तरावर किंवा प्रशासकीय स्तरावर. वैयक्तिक स्तरावर जर आपण म्हणलं तर आता सावंत सरांनी सांगितलं त्याप्रमाणे की आपले हात स्वच्छ धुणं, हा कुठलंही नाकाला तोंडाला हात लावण्यापूर्वी आपण साबण पाण्याने किंवा सॅनिटायझरनी हात स्वच्छ धुणं, बाहेर जाताना शक्यतो गर्दीमध्ये न जाणं, आवश्यक असेल तरच जाणं, आणि बाहेर जाताना हमखास आपण नाकावर तोंडावर कव्हर करणारा मास्क घातला पाहिजे.
हो, हम्म
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपल्यामध्ये काही लक्षणं दिसली तर ती लक्षणं अंगावर काढू नका.
हां,
आता थंडीचे दिवस आहेत, या थंडीच्या दिवसांमध्ये सर्दी खोकला झालेलाच असतो, परंतु हा साधा सर्दी खोकला आहे म्हणून अंगावरही काढू नका किंवा परस्पर औषधं देऊ नका आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधं घ्या. आणि जर तुम्हाला काही मोठा त्रास दिसला, जर तुम्हाला दम लागायला लागला, खोकला जास्ती येतोय, छातीत दुखतंय, ताप खूप कडक आहे असं वाटलं तर डॉक्टरांच्या सल्ल्याने त्वरित आवश्यक असल्यास हॉस्पिटलमध्ये भरती व्हा. हीच मुख्य कारणं आहेत. आणि इतर गोष्टींमध्ये हस्तांदोलन करणं टाळणं, लहान मुलांमध्ये हा जास्ती आजार असतो, त्याच्यामुळे लहान मुलांना बाहेर गर्दीमध्ये न नेणं, त्याचप्रमाणे जी थोडी मोठी मुलं असतात पाच वर्षापेक्षा लहान, त्यांनी वापरलेली खेळणी जर ती आजारी असतील तर दुसऱ्या मुलांना न देणं, अशा प्रकारची काळजी ही निश्चितच आपल्याला घ्यावी लागेल.
बर नक्कीच अविनाश सर, आपण खूप महत्त्वाचा अशा घ्यायची काळजी आणि त्या संदर्भातल्या काही सूचना केलेल्या आहेत. दीपक सरांना मला प्रश्न करायचा आहे. दीपक सर, शासकीय पातळीवरती आता तातडीनं उपाययोजना करणं आणि त्या संदर्भातले काही नियम असतील किंवा गैरसमज असतील ते पसरू नये यासाठी सज्जता असायला हवी का? अगदी थोडक्यात.
तर.
की मी आजच माननीय मुख्यमंत्र्यांशी या विषयावरती बोललो आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं की उद्याच्या कॅबिनेटमध्ये आपण याच्यावरती एस ओ पी तयार करतोय, स्टँडर्ड प्रोटोकॉल काय असला पाहिजे त्याच्याविषयी आपण गाईडलाईन्स तयार करून त्या आपण लोकांपर्यंत पोचू.
हां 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 हं, हं.
आपण जे मगाशी सांगितलं, माझ्या दृष्टिकोनातून सर्वात पहिली विमानतळावरची जी तपासणी होती, जी कोविडच्या काळामध्ये होती, आपण जे स्क्रीनिंग करायचो तशा प्रकारचं थर्मल स्क्रीनिंग जरी कमीत कमी किंवा त्यांची हिस्ट्री जरी घेतली तरी खूप महत्त्वाचं आहे.
हो हो हं. बरोबर.
आणि जर समजा त्याच्या त्यानंतर आपल्याला ट्रॅकिंग आणि ट्रेसिंग करता येईल.
हं, हं, हं.
दुसरं, प्रत्येक विमान प्रवासाला मास्क वापरणं कंपल्सरी करणं पाहिजे, कारण आपण जास्त वेळ त्या विमान प्रवासात येतो आणि एका क्लोज सर्किटमध्ये असतो, क्लोज वातावरणात असतो, त्यामुळे मास्क वापरणं विमान प्रवाशांना किंवा रेल्वेमध्ये प्रवास करणाऱ्यांना आपण कंपल्सरी करायला पाहिजे कुठल्याही पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये.
बरोबर आहे. नक्कीच नक्कीच
असं हे दोन तीन गोष्टी जरी केल्या तरी आपण खूप महत्त्व आपण याच्यावरती मात करू शकू.
नक्कीच. धन्यवाद दीपक सर आणि अविनाश सर, तुम्ही मार्गदर्शन केलं त्यासाठी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.